नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इथला वाघ कोण आहे? इथला वाघ कोण आहे? मीरा आमच्या हक्काचं, मीरा भाईंदर आमच्या हक्काचं. आणि आज आपण जे इकडे जमलोय, आपण एक गोष्ट या काही लोकांना सोपी करून देऊया. त्यांनी इकडे त्यांना असं वाटतं की संख्या वाढली, दुकानं सगळी त्यांची आहेत, आम्ही बंद करतो, त्याच्यामुळे आपल्या सर्व मराठी माणसांचा कदाचित श्वास गुदमरेल, जीणं हराम होईल, आपल्याला काही मिळणार नाही. आपण पाणी प्यायलो ना, चहा प्यायलो ना, पाणी आलं ना, दूध आलं ना, लाईट आली ना, सगळं मिळालं. मग आता आमच्यावर एक उपकार करायचे शेवटचे, 5 वाजेपर्यंत नाही, कायमचे बंद करायचे. कारण मीरा भाईंदर आमच्या हक्काचं, मीरा भाईंदर आमच्या हक्काचं. इकडचे काही स्वयंघोषित नेते आहेत, लोकांनी निवडून दिले, त्यांचे मराठी कार्यकर्ते आहेत, मराठी नेते आहेत, मराठी नगरसेवक आहेत, त्यांनी त्यांना निवडून दिलं, मराठी माणसाने मतदान केलं. मात्र त्याच विधानसभेच्या इथे बाहेर येऊन काय म्हणतात? त्या मराठीच्या पाम पेंडाचं म्हणतात, मी त्या सगळ्यांसोबत पुढून आहे. अरे, तर त्या सगळ्यांसोबत जर तुम्ही पुढून असाल तर मागून लात आमची असेल, मराठी माणसाची असेल. मी आधी जास्त आता आणखी बोलणार नाही, एकच शेवटचं वाक्य आहे. ते मगाशी दादा पण म्हणाला, सगळेच म्हणतात आजकाल, ते हेच आहे की जंगलाचा एक कायदा असतो, त्या कायद्यात जंगलामध्ये माकडे जास्त झाली म्हणून जंगल माकडांचं होत. जंगल कोणाचं असतं? आणि इथला वाघ कोण आहे? इथला वाघ कोण आहे? इथला वाघ कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे जय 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 भवानी, अरे जय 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 भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.